महाराष्ट्रात लोकसभेला कोणाला किती जागा मिळणार? चुरशीची लढत होणार? ताज्या सर्वेची अशी आहे आकडेवारी. चला तर पाहूया सविस्तर. 5 राज्याच्या विधानसभा निवडणुका पार पडल्यानंतर आता संपूर्ण देशाचं लक्ष काही महिन्यांनी होणाऱ्या लोकसभा निवडणुकाकडे लागलं आहे. मागील 2 निवडणुकात बहुमत मिळवलेल्या भाजपचा आगामी निवडणूक जिंकून विजयी हॅट्रिक साधण्याचा प्रयत्न असणार आहे. तर दुसरीकडे महागाई, बेरोजगारी यासारखे मुद्दे उपस्थित करत विरोधी पक्षाच्या इंडिया आघाडीकडूनही लोकांचे समर्थन मिळवण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. त्यामुळं लोकसभा निवडणुकीत भाजपाच्या नेतृत्वाखालील NDA आणि काँग्रेसच्या नेतृत्वाखालील इंडिया आघाडी चांगलीच रस्सीखेच पाहायला मिळणार आहे. अशातच आज निवडणुका झाल्या तर देशातील राजकीय चित्र काय असू शकतं याबाबत टाइम्स now आणि ETG research यांनी संयुक्तपणे एक सर्वे केला असून यामध्ये महाराष्ट्रातील जागाबाबत अंदाज वर्तवण्यात आला आहे. लोकसभेच्या सर्वाधिक जागा असणाऱ्या राज्यामध्ये उत्तर प्रदेशनंतर महाराष्ट्राचा दुसरा क्रमांक लागतो. त्यामुळं महाराष्ट्रात जास्तीत जास्त जागा जिंकण्याचा प्रयत्न सत्ताधारी NDAसह विरोधकाच्या इंडिया आघाडीचा असणार आहे. टाइम्स now आणि ETG रिसर्चच्या सर्वेक्षणानुसार महाराष्ट्रात सध्याच्या घडीला लोकसभा निवडणुका झाल्यास 48 जागांपैकी महायुतीला 27 ते 31 जागा मिळू शकतात, तर महाविकास आघाडीला 17 ते 20 जागा मिळण्याचा अंदाज आहे. तसंच इतरांना 1 किंवा 2 जागावर यश मिळेल असा अंदाज या सर्वेतून व्यक्त करण्यात आला आहे.